नमस्कार, मी सीमा विश्वास. कवितेचं शीर्षक आहे आली दिवाळी दिवाळी. आली दिवाळी दिवाळी, सोनेरी प्रकाश घेऊन, चमचमता चांद अंगा खांद्यावर लेऊन. आली दिवाळी दिवाळी, वर्षाचा मोठा सण. आली दिवाळी दिवाळी, वर्षाचा मोठा सण, रंगी बेरंगी सृष्टी सारी, आनंदाची उधळण. आली दिवाळी दिवाळी, उजळल्या दाही दिशा. आली दिवाळी दिवाळी, उजळल्या दाही दिशा, दीपमाळा सवे डोलण्या, सज्ज झाल्या त्या निशा. आली दिवाळी दिवाळी, दिव्या पणत्यांची आरास. आली दिवाळी दिवाळी, दिव्या पणत्यांची आरास, नक्षीदार रांगोळ्यांनी सजले अंगण ते खास. आली दिवाळी दिवाळी, दारी मंगल तोरण. आली दिवाळी दिवाळी, दारी मंगल तोरण, आकाश कंदील उजळतो घराघराचे अंगण. आली दिवाळी दिवाळी, अभ्यंग स्नानाची पहाट, शुभ्र नारळाचे शिरे न सुगंधी उटण्याचा घाट. आली दिवाळी दिवाळी, पंचपक्वानांचा थाट, चमचमीत फराळाचा घरोघरी घमघमाट. आली दिवाळी दिवाळी, बहीण भावाला ओवाळी. आली दिवाळी दिवाळी, बहीण भावाला ओवाळी, नाते अतूट प्रेमाचे सुवर्णापरी उजळी. आली दिवाळी दिवाळी, घेऊन सुख समृद्धी सारी. आली दिवाळी दिवाळी, घेऊन सुख समृद्धी सारी, राजा असो वा रंक, साजरी प्रत्येकाचे घरी. राजा असो वा रंक, साजरी प्रत्येकाचे घरी. धन्यवाद.